आपण पाहत आहात Press Media News.
बसमध्ये प्रवासादरम्यान मद्यपीकडून महिलेची छेड, मद्यपीला चांगलाच चोप देत केलं पोलिसांच्या स्वाधीन. बसमध्ये एका मद्यपी व्यक्तीनं महिलेची छेड काढण्याचा प्रयत्न केला असता महिलेनं त्या मद्यपीला चांगलाच चोप देत पोलिसांच्या ताब्यात दिल्याची घटना दिनांक अठरा रोजी समोर आली आहे. शिर्डी येथील एका शाळेत क्रीडा शिक्षिका म्हणून कार्यरत असलेल्या शिक्षिका या आपल्या पती आणि मुलासोबत पुणे इथं बसनं प्रवास करत होत्या. दरम्यान एका मद्यधुंद अवस्थेतील व्यक्तीनं त्यांची छेड काढली, मात्र घाबरून न जाता शिक्षिका यांनी त्या व्यक्तीला चांगला चोप दिला. यानंतर त्या व्यक्तीला थेट शनिवार वाड्याजवळील पोलीस चौकीत घेऊन गेल्या, परंतु पोलीस चौकीत एकही पोलीस कर्मचारी उपस्थित नसल्याचं लक्षात आलं. जवळपास अर्धा तास त्या व्यक्तीला चौकीतच डांबून ठेवत शिक्षिका यांनी माजी नगरसेवक अजय खेडेकर यांना संपर्क साधून घडलेला प्रकार कळवला. यानंतर काही वेळानं पोलीस घटनास्थळी पोहोचले. विशेष म्हणजे त्या बसमध्ये प्रवास करणाऱ्या इतर महिला प्रवाशांनी या घटनेत कोणतीही मदत न करता बस सोडून दुसऱ्या बसमध्ये जाणं पसंत केलं. याबाबत शिक्षिका यांनी नाराजी व्यक्त केली.
माझ्या अंगावर हात ठेवतो, माझ्या अंगावर हात ठेवतो.
बरं, सॉरी ताई, मी काही नाही वाईट काही नाही केलं.
हं? अरे मी आता आहे म्हणून.
अहो, मी काही नाही केलं, फक्त मला.
हा, दुसरी एखादी मुलगी असती तर तू काय केलं असतं?
बरं, सॉरी ना ताई,
काय केलं असतं? का सॉरी? का सॉरी? तू दारू पिऊन आलाच कसा?
याच्या पुढे नाही होणार. बरं, सॉरी.
दहा रुपयामध्ये पोरीनं छेडायला मिळतं म्हणून येतो तू?
अहो नाही हो,
हं? नाही हो. तुला काय वाटलं, माझ्या पोराला एक केळी दिली म्हणून मी लगेच तुला हे नाटकं करू घेईल?
अहो नाही हो ताई,
हा, हात काढ. दत्त महाराज म्हणतो मी फक्त. पूजा करून आला ना? प्रसाद आहे ना तुझ्या हातात? कुठे हात लावला तुम्हाला?
बरं सॉरी म्हणलं, सॉरी म्हणलं ना, सॉरी म्हणलं, पाय पड.
कुठे हात लावला? हा, तुला तोंड आहे? दारू पिऊन आलेला आहे तू, दारू पिऊन आलेला आहे.
बरं सॉरी,
गव्हर्नमेंटची तुझ्या बापाची गाडी आहे?
बरं सॉरी म्हणलं ना, याच्या पुढे नाही.
हा, बरं आला तर आला. मी जागीर तुझ्या बापाची? तुझी जागीर आहे? हात लावतो मला? कुठे हात लावला तुम्हाला?
अहो ताई,
हा? कुठे हात लावला?
अहो मी फक्त स- स-
सरका म्हटलं, सरका म्हटलं तुम्हाला.
अहो काय ताई.
हा?